वयाच्या पंचवीशीत सगळ्याच मुलामुलींच्या मनात स्वप्नातला राजकुमार किंवा राजकुमारी असते. आपला जोडीदार कसा असावा याचा एक अस्पष्ट आराखडा प्रत्येकाच्या डोक्यात फिट्ट असतो. माझेही तसेच होते. पेट्रोलियम इंजिनियर होऊन आता मला तीन वर्षे झाली होती. एका नावाजलेल्या पेट्रोकेमिकल कंपनीमध्ये मी प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून कार्यरत होतो. घरच्यांनी स्थळे पाहायला सुरुवात केली होती. प्रथम ओळखीतून आलेली काही स्थळे पाहून झाली, पण माझ्या कल्पनेतली माझी सखी मला मात्र त्यांच्यात सापडली नाही. पाच सात स्थळे झाल्यावर घरची वडीलधारी मंडळी वैतागली. हे बघ रोहन, यापुढे तू आधी मुलगी बघून येत जा. तुला पसंत पडली तर मग पुढची बोलणी करता येतील, बाबा म्हणाले. ही कल्पना मलाही आवडली. मग मी आणि माझा जिवलग मित्र विनय पुढची स्थळे बघू लागलो. एका वधूवर सूचक मंडळात माझे नाव आईने नोंदवले होते. तेथून वधूपिते मुलींचे फोटो घेऊन आमच्या घरी येत असत. फोटो आणि मुलीची इतर माहिती आवडली की मी आणि विनय दर रविवारी दुपारनंतर मुलगी बघायला जात असू. त्या दिवशी मंगळवार होता. मी ऑफिसवरून थोडा लवकरच घरी परतलो होतो. फ्रेश होऊन मी चहा पिता पिता टी व्ही पाहत बसलो होतो. माझी धाकटी बहीण तेथे मोबाईलवर गेम खेळत बसली होती. तोच दारावरची बेल वाजली. उठून मी दार उघडले. बाहेर पन्नाशीतले गृहस्थ उभे होते. रोहन? त्यांनी माझ्याकडे पाहत विचारले. होय, मीच रोहन. काय काम होतं काका? मी म्हणालो. मी मोहन जाधव. माझ्या मुलीचा फोटो आणि पत्रिका द्यायची होती, ते उद्गारले. या ना आत या, मी दरवाजातून बाजूला होत म्हणाले. मोहनराव आत आले आणि खुर्चीत बसल्यावर त्यांनी एक पाकिट माझ्याकडे दिले. दरम्यान माझ्या बहिणीने चहा करून आणला आणि तो त्यांना दिला. कधी येऊ शकाल तुम्ही मुलगी बघायला? मोहनरावांनी मला विचारले. आज मंगळवार आहे, रविवारी दुपारनंतर आलं तर चालेल का? मी म्हणालो. हरकत नाही, हा माझा घरचा फोन नंबर आहे. रविवारची वेळ मला फोन करून सांगा, म्हणजे त्याप्रमाणे आम्हाला तयारी करता येईल, मोहनराव म्हणाले. चहा झाल्यावर ते निघून गेले. त्यांना फाटकापर्यंत सोडून मी आत आलो. तोपर्यंत नीनाने म्हणजे माझ्या धाकट्या बहिणीने पाकिट फोडले होते. वाव दादा, अरे काय चिकनी पोरगी आहे, ती किंचाळली. बघू बघू, तिच्या हातून फोटो हिसकावून घेत अधीरतेने मी म्हणालो. फोटोवर नजर टाकली आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. फोटोतली ललना गोड हसून कॅमेऱ्याकडे बघत होती. गोरापान रंग, ओठांना लावलेले हलकेसे लिपस्टिक, बोलके डोळे, धारदार नाक आणि गालावर पडलेल्या अवखळ खळ्या, बघता क्षणी कोणालाही घायाळ करणारा तो फोटो पाहून माझी तर विकेटच पडली. कधी जाणार आहेस तू तिला पाहायला? नीनाच्या प्रश्नाने मी भानावर आलो. रविवारी दुपारी जाईन बहुधा, मी पुटपुटलो. इतका उशीर करू नकोस, अशा मुलींचे लग्ने हातोहात ठरतात. उद्याच्या उद्या बघून ये, नाहीतर पस्तावशील. ठसक्यात बोलून नीना आतल्या खोलीत निघून गेली. ती म्हणत होती ते खरेच होते. धाकटी असली तरी अशा बाबतीत नीना माझ्याहूनही हुशार होती. मी फोटोबरोबरची पत्रिका बघू लागलो. नाव वेदिका जाधव, वय चोवीस वर्षे, शिक्षण बी ए पूर्ण, एम ए फोटोग्राफी करीत आहे.
वेदिका, मी पुटपुटलो. कोणत्या नावाने हाक मारू बरं हिला? वेदू, वेदी की वेदुकली? जोराजोराने डोके हलवून मी माझ्या मनातल्या खटाळ विचारांना झटकून टाकले. Nina is right. वेदिकाच्या वडिलांनी किती जणांना तिचा फोटो आणि पत्रिका दिली असेल कोण जाणे. मी अस्वस्थपणे स्वतःशीच पुटपुटलो. उद्याच्या उद्याच बघण्याचा कार्यक्रम झालाच पाहिजे. मोहनरावांनी घरचा नंबर मला दिला होता. मी लगेचच त्यांच्या घरी फोन लावला. हॅलो, कोण पाहिजे? पलीकडून एका स्त्रीचा आवाज आला. हॅलो, मोहनराव आहेत का? मला त्यांना निरोप द्यायचा होता, मी हळू आवाजात म्हणालो. नाही, ते बाहेर गेले आहेत, त्यांना यायला उशीर होईल. आपले नाव काय? पलीकडील स्त्री किंचित त्रासिक आवाजात म्हणाली. मी रोहन. मोहनराव मघाशी त्यांच्या मुलीचा फोटो आणि पत्रिका घेऊन आमच्याकडे आले होते. मुलगी बघायला आम्ही रविवारच्या ऐवजी उद्या संध्याकाळी सात वाजता येऊ असा निरोप त्यांना द्यायचा होता. मी एका दमात सारे बोलून टाकले. ठीक आहे, मी देते निरोप त्यांना, ती स्त्री नरमाईने म्हणाली आणि हुश्य करत मी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी हाफ डे टाकून मी दोन वाजताच घरी परतलो. विनयला मी आदल्याच दिवशी माझ्या कार्यक्रमाची कल्पना दिली होती. तोही संध्याकाळी सहा वाजता माझ्या घरी येणार होता. त्यानंतर आम्ही दोघे मिळून जाधवांच्या घरी जाणार होतो. ऑफिसवरून घरी येताच मी शेविंग करून शॉवर घेतला. फ्रेश मूडमध्ये मग मी माझ्या ठेवणीतले कपडे घातले. क्रिस्टियन डिऑर हा माझा आवडीचा परफ्यूम कपड्यांवर उडून मी मस्त तयार होऊन विनयची वाट पाहत बसलो. बरोबर सहाच्या ठोक्याला विनय घरी आला आणि मग मी आणि तो माझ्या बुलेटवरून जाधवांकडे जायला निघालो. संध्याकाळी साडेसहा वाजता आम्ही जाधवांच्या पत्त्यावर पोचलो. त्यांना तर मी सातची वेळ दिली होती. उत्साहाच्या भरात आम्ही बरेच लवकर आल्याचे माझ्या लक्षात आले. अर्धा तास टाइमपास करावा लागणार होता. आम्ही बाईक रस्त्याच्या कडेला पार्क केली आणि जाधवांच्या घराभोवती चक्कर टाकत अंदाज घेऊ लागलो. दुमजली छान आणि नीटनेटके घर होते त्यांचे. सहवास असे नाव त्यांनी बंगल्याला दिले होते. आम्ही दोघे तसेच रमत गमत पुढच्या गल्लीत घोटाळत होतो. एवढ्यात पुढच्या चौकातून तीन मुली भराभर चालत येताना मला दिसल्या. त्यातली एक वेदिका होती. बघता क्षणीच मी तिला ओळखले. काळजाचा ठोका चुकणे म्हणजे काय हे मला त्या क्षणी खऱ्या अर्थाने कळले. चपापून मी विनयला सावध केले आणि आम्ही पटकन तोंड फिरवून दुसरीकडे पाहू लागलो. त्या तिघी एकमेकींशी काहीतरी बोलत खिदळत होत्या. आम्हाला ओलांडून त्या झपाट्याने घराकडे निघून गेल्या. पावणे सात झाले होते. उरलेली पंधरा मिनिटे मला अक्षरशः युगांप्रमाणे वाटत होती. शेवटी एकदाचे सात वाजले आणि आम्ही दबकत दबकत बंगल्याच्या बाहेरील बेल वाजवली. मोहनराव बाल्कनीत आले आणि आम्हाला जिन्याने वरच्या मजल्यावर येण्यास सांगितले. जिना चढून आम्ही वर आलो. तोंडभर हसून दारातच मोहनरावांनी आमचे स्वागत केले. या या बसा, ते अगत्याने म्हणाले. आम्ही दोघेही हॉलमधील सोफ्यात बसलो. हॉल चांगलाच प्रशस्त होता आणि अतिशय नीटनेटका ठेवला होता. आम्ही इकडे तिकडे बघत असताना वेदिकाची आई बाहेर आली. ही माझी पत्नी प्रभा, मोहनरावांनी ओळख करून दिली. सोफ्यावरून उठत मी त्यांना हात जोडले. हो राहू द्या, बसा तुम्ही, त्या म्हणाल्या. सापडले ना लगेच घर? मोहनरावांनी विचारले. हो हो, लगेच सापडले, मी घाईघाईत बोललो.
प्रभा, वेदूला बोलव, आपल्या पत्नीकडे पाहत मोहनराव म्हणाले. प्रभाताई आत गेल्या. मी डोळ्यात प्राण आणून मधल्या दरवाजाकडे पाहत होतो. पाच एक मिनिटात मधल्या दरवाजातून वेदिकाच्या मैत्रिणी बाहेर आल्या. आमच्याकडे पाहून हसत त्यांनी मोहनरावांना बाय बाय केले आणि त्या निघून गेल्या. दोन एक मिनिटांनी मधल्या दरवाजात वेदिका उतरली आणि मी बघतच बसलो. निळ्या रंगाचा टॉप आणि खाली लाल रंगाची लेगिन अशा पोशाखात वेदिका बाहेर आली. एखाद्या राजकुमारीच्या ऐटीत येऊन ती मोहनरावांच्या शेजारी बसली. हसून सरळ नजरेने माझ्याकडे पाहत तिने हाय केले. कोरड्या ओठावरून जीभ फिरवत मीही दबक्या स्वरात तिला हाय म्हणालो. ही माझी मुलगी वेदिका आणि वेदू हे रोहन. मोहनरावांनी आमची एकमेकांशी ओळख करून दिली. ती मान हलवून हसली आणि पायावर पाय ठेवून ऐटीत मागे रेलली. तुम्ही गप्पा मारा एकमेकांशी, मी आलोच, असे म्हणून मोहनरावही आत निघून गेले. आता हॉलमध्ये विनय, मी आणि वेदिका असे तिघेच उरलो होतो. हा माझा मित्र विनय, बोलायला सुरुवात करत मी म्हणालो. हाय, तुम्ही शेजारी आहात का एकमेकांचे? वेदिकाने विचारले. हो, शेजारीच, म्हणजे एकाच कॉलनीमधले, विनय हसून म्हणाला. अच्छा, आता मी प्रथम माझ्याबद्दल सांगते. नाव तर तुम्हाला माहितीच आहे. सध्या मी एम ए इन फोटोग्राफी करीत आहे आणि कामाचा अनुभव घेण्यासाठी पार्ट टाईम एका फॅशन फोटोग्राफरकडे जॉब करत आहे. लग्नानंतरही मला माझे शिक्षण पूर्ण करायचे आहे आणि मुख्य म्हणजे मी करिअर ओरिएंटेड मुलगी आहे. लग्नानंतर करिअर करण्याचे फ्रीडम मला माझे मिळालेच पाहिजे. होणारा नवरा हा नवऱ्याहून जास्ती मित्र असावा असं मला वाटतं आणि असेच ॲटिट्यूड असलेल्या मुलाशी मी लग्न करेन. मला माणसं जोडायची प्रचंड हौस आहे, त्यामुळे एकत्र कुटुंबात राहण्याची माझी तयारी आहे. मात्र त्या कुटुंबातल्या प्रत्येकाने मला समजावून घ्यावे अशी माझी साधी अपेक्षा आहे. माझं फ्रेंड सर्कल हा माझा वीक पॉईंट आहे. माझ्या मित्रमैत्रिणींना घरात स्थान नसलेलं घर मला नको आहे. बाकी सासरच्या लोकांकडून मला काही विशेष अपेक्षा नाहीत. आणि हो, मला छान दिसायला आणि नीटनेटकं राहायला खूप आवडतं आणि माझी आवड ही माझ्या जोडीदाराने जपावी अशी माझी माफक अपेक्षा आहे. बस, आता तरी इतकंच. आता तुम्ही बोला, मी ऐकते. आत्मविश्वासाने स्वतःचे बोलणे संपवून वेदिकाने माझ्याकडे प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले. बाप रे, इतकी सरळ आणि स्पष्ट विचारसरणी माझी आहे का? बोलायला कशी सुरुवात करावी हे न समजून मी थोडा वेळ गप्पच बसलो. माझी झालेली गोची बहुधा विनयच्या लक्षात आली असावी. किंचित खाकरून त्यांनी बोलायला सुरुवात केली. सॉरी, मी मध्ये बोलतोय म्हणून, पण रोहनची विचारसरणी ही बरीचशी तुमच्या विचारांशी मिळतीजुळती आहे असं मला वाटतं. पुढचं आता रोहनच बोलेल. आपले बोलणे संपवत विनयने माझ्याकडे पाहिले. होय, तुमचे विचार मला आवडले. तुमच्या अपेक्षाही अगदी माफक आणि रास्त आहेत यात शंकाच नाही. रादर तुमच्या तोंडून मी माझे स्वतःचे विचार ऐकतोय की काय असं मला वाटलं.
माझं बोलणं ऐकून वेदिका हसली. तिच्या गालांवर पडलेल्या खळ्यांकडे पाहताना मी पुढचे बोलायचे विसरूनच गेलो. पुढचा अर्धा तास आम्ही मनसोक्त गप्पा मारल्या. सध्याच्या टी व्हीवरील मालिकांपासून ते कॉलेजच्या गॅदरिंगमधील गमतीजमतीपर्यंत सगळ्या विषयांवर आम्ही गप्पा मारल्या. गप्पा रंगात आल्या असतानाच मोहनराव आणि त्यांच्या पाठोपाठ प्रभाबाई हॉलमध्ये आल्या. त्यांनी चहाचा ट्रे टिपॉयवर ठेवला. चहाच्या कपाबरोबर एका बशीत सुंदर मांडणी करून बिस्किटे ठेवली होती. घ्या चहा घ्या, कप आमच्या हातात देत मोहनराव म्हणाले. काय झाल्या का तुमच्या गप्पा थोड्याफार? प्रभाताईंनी विचारले. हो, खूप छान गप्पा झाल्या. तुम्हा दोघांनाही मला काही विचारायचे असल्यास विचारा, मी वेदिकाच्या आईबाबांना म्हणालो. ते दोघेही एकमेकांकडे पाहून हसले. चहाचा कप टिपॉयवर ठेवत तिचे बाबा म्हणाले, तुमच्या कंपनीत माझा मित्र सुधीर भोळे हा एच आर डिपार्टमेंटला काम करतो. त्याच्याकडून तुमची सगळी माहिती आम्हाला मिळाली आहे. आपण काही दिवसातच काय ते ठरवू. मी कपातला चहा संपवला आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. दरवाजात बूट घालत असतानाच अचानक वेदिका म्हणाली, मगाशी पावणेसात वाजता पुढच्या चौकात अगदी तुमच्यासारख्या एकाला मी पाहिले. थेट तुमच्यासारखं दिसणारं कोणीतरी होतं. तिचं बोलणं ऐकून विनयला ठसका लागला. तसे मोहनराव पुढे आले आणि म्हणाले, सावकाश, पाणी देऊ का तुम्हाला? नको नको, थोडा खोकला झालाय त्यामुळे अधूनमधून ठसका लागतो त्याला, मी सावरून घेत म्हणालो. वेदिका खट्याळपणे हसत आमच्याकडे पाहत होती. तिची नजर चुकवत आम्ही बाहेर पडलो. बाईकवरून भन्नाट वेगाने निघालो. याहू, मैं खुश हूँ अशी आरोळी ठोकून बाईक अजून जोराने पळवली. माझा आनंद गगनात मावत नव्हता. घरी पोचल्या पोचल्या मी मुलगी पसंत असल्याचे आईवडिलांना सांगून टाकले. ठीक आहे, आपण आता मुलीच्या चौकशीला सुरुवात करू, थंडपणे बाबा म्हणाले. चौकशी कशाला, सगळं तर चांगलंच आहे. आता उद्या डायरेक्ट होकारच कळवून टाकू, घाईघाईत मी बोललो. अरे रोहन, असं नसतं. पूर्ण चौकशी केल्याशिवाय असा होकार कळवता येत नाही. मुलीची आणि तुझी पत्रिका जुळते की नाही ते सुद्धा पाहावे लागेल, आई समजुतीच्या स्वरात मला म्हणाली. अरे बापरे, हे करण्यात कितीतरी वेळ जाईल. तेवढ्यात दुसरा कोणी तिला होकार दिला तर? खचलेल्या आवाजात मी म्हणालो. आई आणि बाबांनी एकमेकांकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहिले. अरे बाबा, यालाच तर योग जुळणे असे म्हणतात. योग जुळले तरच लग्ने जमतात, आई मला म्हणाली. नंतर बाबांकडे वळून बघत पुढे ती बोलली, अहो, उद्याच्या उद्या तुम्ही गुरुजींना पत्रिका नेऊन द्या. पत्रिका जुळली की पुढची चौकशी करू. निराश होऊन मी माझ्या खोलीत आलो. समोर टेबलावर माझ्या आराध्य दैवताचा म्हणजे गणपती बाप्पाचा फोटो चमकत होता. श्रद्धेने त्याच्यापुढे हात जोडून मी मनोमन प्रार्थना केली, बा गजानना, सर्व काही व्यवस्थित पार पडू दे. देवळात येऊन तुझ्यापुढे नारळ फोडेन. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी बाबांनी वेदिकाची पत्रिका आमच्या गुरुजींना नेऊन दिली. चक्क दुपारपर्यंत गुरुजींनी तीस गुण जुळत असल्याचे सांगितले आणि अडचणींचा एक डोंगर पार पडला. नीनाची एक मैत्रीण वेदिकाच्या चुलत बहिणीला चांगली ओळखत होती. नीनाने तिच्याकडे चौकशी केली. आमच्या कॉलनीतले एक जण जाधवांचे लांबचे नातेवाईक निघाले. त्यांच्याकडूनही जाधव कुटुंबाची इत्यंभूत माहिती मिळाली. सर्व काही आलबेल होतं.
जाधवांना आमच्याकडून होकार कळवायचे ठरले. तसा मी घाईघाईत फोनकडे धावलो. अरे थांब, वडील मोठ्यांदा ओरडले. तू नसतोस फोन करायचा. नीना, तू फोन करून सांग आणि म्हणावं आता तुम्ही मुलीसह आमच्या घरी या. आमचे घर पाहणेही होईल आणि मुलाच्या आईवडिलांना मुलगी नजरेखालून घालता येईल. मान डोलावून नीनाने मोहनरावांना फोन केला आणि निरोप दिला. दोन दिवसांनी संध्याकाळी आमच्या घरी कार्यक्रम ठरला. त्या दिवशी रजा घेऊन मी घरीच थांबलो. सकाळपासून घर आवरायला सुरुवात केली. इतक्या वर्षांनी पहिल्यांदाच मला जाणवले की आपले घर जाधवांच्या घरापेक्षा फारच गबाळे आणि अव्यवस्थित आहे. सकाळभर राबून मी सगळ्या खोल्या चकाचक साफ केल्या, सगळ्या वस्तू जागेवर ठेवल्या. हे सगळं करता करता दुपार झाली. त्यानंतर शॉवर घेऊन मी तयार झालो. संध्याकाळी मोहनराव, प्रभाबाई आणि वेदिका आमच्याकडे आली. वेदिकाने आज साडी नेसली होती. सिनेमातल्या नायिकेने शरमून मान खाली घालावी असा तिचा लुक होता. एकाच वेळी शेकडो रोमॅन्टिक संगीताच्या धून ऐकल्यावर जशी स्थिती होईल तशा धुंद स्थितीत मी त्यांचे स्वागत केले. माझ्या आईवडिलांना वाकून नमस्कार करत वेदिका सोफ्यावर बसली. गप्पा सुरू झाल्या. माझ्या आईने विचारलेल्या प्रश्नांची तिने अगदी अदबीने उत्तरे दिली. स्वयंपाक येतो ना गं तुला? आईने विचारले. आमच्या रोहनला जेवण एकदम चविष्ट आवडते. माझ्याकडे तिरका कटाक्ष टाकत वेदिकाने होकार भरला. गप्पा चालू असतानाच मध्येच बाबा म्हणाले, आम्हाला घर सांभाळणारी सून हवी आहे. तिने नोकरी नाही केली तरी आम्हाला चालेल. हे ऐकताच वेदिकाने टोकदार नजरेने माझ्याकडे पाहिले. मी घाईघाईने बाबांना म्हणालो, हो बाबा, नुसतं घर सांभाळून काय होणार? तिला करिअर करायचं आहे. तिने जॉब केला तरी काहीच हरकत नाही. बाबा गप्प बसले. खोलीत शांतता पसरली. ते काही क्षण मला अक्षरशः युगायुगासारखे वाटले. काहीच हरकत नाही. मुलींनीही नवनवीन क्षितिजे पादाक्रांत करावीत अशा मताचा मी आहे. आमच्या नीनालाही मी हेच सांगत असतो. हसत हसत बाबा बोलले आणि वातावरण एकदम निवळले. चल तुला घर दाखवतो, मी वेदिकाला म्हणालो. आम्ही दोघे आता आत आलो. किचन व बहिणीची बेडरूम दाखवून मी तिला माझ्या बेडरूममध्ये नेले. माझी बेडरूम खरं तर मी स्वच्छ आवरली होती, तरी ती पाहताना वेदिकाने नाक मुरडले असावे असा मला संशय आला. चहा पोहे घेऊन मंडळी परत निघाली. आम्ही सगळ्यांनी जाधव फॅमिलीला फाटकापर्यंत सोडले. निरोप घेऊन ते गेले आणि सुटकेचा निश्वास सोडत मी घरात आलो. सगळे काही व्यवस्थित पार पडले होते. किशोर कुमारची रोमॅन्टिक गाणी ऐकत मनसोक्त नाच करावा अशी तीव्र इच्छा मला झाली होती. चला आता पुढच्या तयारीला लागलं पाहिजे, नीनाने विषयाला तोंड फोडले. आपला होकार आहे, पण त्यांच्याकडनं काय ते समजले पाहिजे, म्हणजे साखरपुड्याची तारीख ठरवता येईल. बाबा अगदी सहजपणे बोलले आणि वस्तुस्थितीची जाणीव होताच मी हादरलो. खरंच की अजून त्यांनी काहीच कळवले नाही. आजच्या कार्यक्रमाचे त्यांच्यावर काय इम्प्रेशन पडले आहे कोण जाणे.
मला आता चांगलेच टेन्शन येऊ लागले होते. नंतरचे दोन दिवस मी चातकासारखी जाधवांकडून येणाऱ्या फोनची वाट पाहत होतो. फोनची रिंग वाजली की धावत जाऊन मी फोन उचली आणि दुसऱ्या कोणाचा तरी आवाज आल्यावर निराश होई. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी जाधवांकडून फोन आला. मोहनराव बोलत होते. फोन नेमका बाबांनीच घेतला. मोहनरावांनी आणखी दोन तीन दिवसात निर्णय कळवतो असे सांगितले. आमच्याबरोबरच आणखी दोन स्थळे त्यांनी शॉर्टलिस्ट केली होती. तिघांपैकी एकाला वेदिका निवडणार होती. तिचा निर्णय सर्वस्वी फायनल असेल असे मोहनरावांनी बाबांना सांगितले. ठीक आहे, एवढे बोलून बाबांनी फोन ठेवला. हे सगळं ऐकून आता मात्र मी निराशेच्या गर्तेत खेचला जाऊ लागलो होतो. कधी नव्हे तो माझा स्वतःवरचा विश्वास डळमळीत झाला होता. शॉर्टलिस्टेड तिघात दुसरा कोणी माझ्यापेक्षा सरस आणि उजवा असेल तर फटका सहन करू शकणार होतो का मी? माझे लव्ह ऍट फर्स्ट साईट स्वप्न अधुरेच राहणार का? जीवघेण्या प्रश्नांच्या मालिकेने माझ्या मनात फेर धरला होता. पुढचे तीन दिवस मला जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त वेदिकाच दिसत होती. जेवणावरचे लक्ष उडाले होते. रात्र रात्र मी जागून काढत होतो. वजन दीड किलोने कमी होऊन आजाऱ्यासारखी माझी अवस्था झाली होती. अशातच चार दिवसांनी मोहनरावांचा फोन आला. वेदिकाला मला पुन्हा एकदा भेटायचे होते. माझ्या विझत चाललेल्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्या दिवशी आषाढी एकादशीचा दिवस होता. वेदिकाची व माझी भेट शिवाजी पार्कात ठरली होती. इस्त्रीचे कपडे घालून संध्याकाळी मी झोकात शिवाजी पार्कात गेलो. एकांतात पहिल्यांदाच आम्ही भेटणार होतो. तिला देण्यासाठी मी एक गिफ्ट घेतले होते. संध्याकाळी सातची वेळ ठरली होती. पार्कातल्या गणपतीच्या देवळापाशी आम्ही भेटणार होतो. मी वेळेत पोचलो. पाच ते सात मिनिटांनी दुरून वेदिका येताना दिसली आणि मी बघतच राहिलो. आज तिने जीन्स घातली होती व सुरेख रंगाचा टॉप होता. पायात हाय हिल्स होत्या. हलक्याशा मेकअपने तिचे रूप आणखीन उजळले होते. तिचा शेलाटा आणि कमनीय बांधा उठून दिसत होता. ऐटीत पर्स सांभाळत ती हसत हसत माझ्या जवळ आली आणि गोड आवाजात, हाय, मी लेट तर नाही ना, असे म्हणाली. छे छे, दचकून भानावर येत मी पुटपुटलो आणि माझ्या आविर्भावावर ती खळखळून हसली. आम्ही हिरवळीच्या शेजारी असलेल्या बेंचवर बसलो. थोडा वेळ कुणीच काही बोलले नाही. मग वेदिकाने बोलण्यास सुरुवात केली. खरं तर माझं खूप कन्फ्युजन झालं आहे. माझं म्हणण्यापेक्षा आमच्या सर्वांचंच. आईबाबांनी काय डिसिजन घ्यावा काही कळत नाही आहे. तू आणि बाकीचे दोघे, तुम्हा तिघात कोणाला होकार द्यायचा याबाबत आमचा निर्णय होत नाही आहे. तुम्ही तिघेही इंजिनियर आहात. फक्त तू पेट्रोलियम इंजिनियर आहेस आणि ते दोघे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. तुम्हा तिघांचीही स्वतःची घरे आहेत. त्यापैकी कुणालला आई नाही. तो आणि त्याचे बाबा एवढेच घरात असतात. तुला माहिती आहे की मला तर माणसांची जाम आवड आहे. त्यामुळे तो माझ्या प्रायोरिटी लिस्टमध्ये सर्वात शेवटी आहे. रवी इन्फोसिसमध्ये आहे. तुझ्यापेक्षा त्याला पगारही जास्ती आहे. दिसायला आणि वागायला खूप डिसेंट आणि नीटनेटका आहे.
धडधडत्या हृदयाने मी ऐकत होतो. एका अनाकलनीय भीतीने माझे तळहात घामाने चिंब भिजले होते. वेदिका पुढे बोलू लागली. त्यांचा बंगला खूप मोठा आहे. घरात नोकर चाकर आहेत. त्याच्या वडिलांचा मोठा बिझनेस आहे. दोन शोफर ड्रिव्हन कार्स दारात उभ्या असतात. कशाची ददात नाही आहे. माझ्या पुढच्या शिक्षणाला, करिअर करण्याला त्यांचा होकार आहे. मला सगळ्यांचं फ्रीडम मिळणार आहे. बोलता बोलता वेदिका थांबली. थंड घामाचा ओघळ माझ्या पाठीवरून खाली सरकला. अस्वस्थपणे मी मनाची तयारी करत होतो. नकार ऐकण्याच्या आधी मला तिचे आभार मानायचे होते. एक मिनिट थांब वेदिका. तिचे बोलणे सुरू व्हायच्या आतच मी थरथरत्या आवाजात म्हणालो. तुझे पुढचे बोलणे ऐकायच्या आत मला तुला काही सांगायचं आहे. न जाणो पुन्हा सांगता येईल की नाही. तुझे बाबा तुझा फोटो देऊन गेले आणि माझ्या साध्या सरळ आयुष्यात प्रचंड उलथापालथ झाली. तुझा फोटो बघितला त्या क्षणापासून आता या क्षणापर्यंत तुझ्या आठवणीशिवाय दुसरं काहीच माझ्या मनात नाही. कोणा मुलीसाठी माझं मन माझ्याविरुद्ध इतकं बंड करून उठेल असं मला कधीच वाटले नव्हते. You colour my life. एवढंच नाही तर परवा नीना मला म्हणाली, दादा गाताना तुझा आवाज पहिल्यापेक्षा फार सुरेख वाटतो रे, अगदी थेट किशोर कुमारच्या जवळचा. क्षणभर उसंत घेण्यासाठी मी बोलायचा थांबलो. तू किशोर कुमारची गाणी म्हणतोस? हळुवार आवाजात वेदिकाने विचारले. तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत मी पुन्हा माझं मन मोकळं करू लागलो. वेदिका, तू मला निवडावं असं माझ्या मनात असलं तरी नकार देण्याचा तुझा अधिकार मला पूर्णपणे मान्य आहे. आज आपण दोघेच भेटणार म्हणून तुझ्यासाठी मी एक छोटंसं गिफ्ट आणलं आहे. घेशील का तेवढं? वेदिका काहीच बोलली नाही. डोळ्यातील पाणी निग्रहाने परतवत मी हसलो आणि खिशातून कॅमेरा काढून तिला दिला. काय आहे हे? वेदिकाने विचारले. उघडून बघ, मी तिला म्हणालो. निकॉन झेड एटचा camera? How sweet, thank you very much. वेदिकाचा चेहरा आनंदाने उजळला होता. उदास मनस्थितीत मी शांतपणे बसून होतो. अचानक वेदिका माझ्याकडे सरकली. मी बेसावध होतो. तिने माझ्या हातावर तिचा हात ठेवला. त्या मखमली स्पर्शाने मी कमालीचा दचकलो. चमकून मी तिच्याकडे पाहिले. एवढी आवडली मी तुला? माझ्या डोळ्यात खोलवर बघत वेदिका पुटपुटली आणि मी सुस्कारा सोडला. आपला हात झटकन बाजूला करत वेदिका खट्याळपणे चिवचिवली, मी पण तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे. आता आश्चर्यचकित होण्याची पाळी माझी होती. एखाद्या जादूगारानं पोतडीतून जादूची वस्तू काढावी अशा आविर्भावात वेदिकाने एका चांदीच्या कागदात गुंडाळलेली वस्तू पर्समधून काढली आणि मला दिली. काय आहे हे? मी आनंदाने विचारले. बघ तूच उघडून, ती म्हणाली. घाईघाईने रॅपर फाडून मी आतली वस्तू बाहेर काढली. पार्क ॲव्हेन्यू परफ्यूमची बाटली आहे ती. माझा सर्वात आवडता परफ्यूम. वेदिका खोलवर माझ्या डोळ्यात बघत म्हणाली.
तू किंवा रवी दोघांपैकी एकासाठी घेतला होता. क्षणभर या वाक्याचा मला उलगडा झाला नाही आणि नंतर आश्चर्यचकित आणि आनंदित होऊन मी जागेवरून उडीच मारली. सगळं काही होतं त्या रवीमध्ये, फक्त ही उत्कटता नव्हती आणि माझ्या करिअरबद्दलचा सिरियसनेस नव्हता, जे सारे तुझ्यात आहे माझ्याबद्दल. बस, माझे सगळे कन्फ्युजन दूर झाले. तुझ्या कॅमेऱ्याने मला माझा जोडीदार शोधून दिला, वेदिका गंभीरपणे म्हणाली. Let's celebrate this moment. वेदिकाचा हात हातात घेत मी म्हणालो, मस्त आईस्क्रीम खाऊयात. आम्ही दोघे नॅचरलच्या शॉपमध्ये गेलो. अजिबात गर्दी नव्हती. आम्ही दोघांनीही चॉकलेट आईस्क्रीम कोनमध्ये घेतले. पैसे देऊन मी वळलो. आईस्क्रीमचा एक बाईट घेत मी वेदिकाकडे पाहिले. कोन हातात घेऊन ती नुसतीच उभी होती. एकदम ती ओरडली, रोहन अरे थांब, आज एकादशी आहे, उपास मोडेल आणि सगळं पुण्य वाया जाईल. कोनचा आणखी एक तुकडा मोडत मी खट्याळपणे हसलो. कशाला पाहिजे आता पुण्य? मला तर गरज नाही. तुला वाटते का आणखी पुण्य मिळवण्याची गरज? माझ्या खोडकर वाक्याचा अर्थ लक्षात आल्यावर वेदिका जाम लाजली आणि हसत हसत तिने आईस्क्रीमचा बाईट घेतला. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.